नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आपल्या मालवणी ऑन व्हील्स चॅनलवरती तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की आम्ही एक्झिबिशनला जातो तर सावजी पद्धतीने बनवलेलं चिकन आम्ही घेऊन येतो. आणि आता रिसेंटली पुण्यावरून येतानाच आम्हाला हँडमेड मसालेज यांच्याकडून सावजी चिकन मसाल्याचं पॅकेट मिळालं आणि म्हटलं आज घरी ट्राय करून बघूया. आणि तसंच आम्ही आज चिकन बनवलं आहे. सावजी चिकनची ही Recipe आहे आणि Masala एक नंबर होता. चिकन खूप छान बनलं, सगळ्यांना खूप आवडलं. आणि तुम्ही पण नक्की Recipe ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला Recipe कशी वाटली. लाईक करा, शेअर करा आमचे व्हिडिओज आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then Hariom Shriram ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. Saoji चिकनसाठी ते चिकन आहे आपल्याकडे, त्याचं आता मॅरिनेशन करूया आपण. हळद टाकते मी, आलं लसूण पेस्ट, दही, इथे माझ्याकडे कोथिंबीर पण आहे, ती पण मी टाकते मॅरिनेशनमध्येच, आणि थोडंसं मीठ. हे आपण सध्या मॅरिनेशन पुरते एवढंच टाकतोय. तर आपण जवळजवळ एक अर्धा पाऊण तास तरी मॅरिनेट करून ठेवून देऊया, जास्त वेळ नाही. तोपर्यंत आपण त्याचं वाटप आणि बाकी सगळ्या गोष्टी करून घेऊया. चिकन मॅरिनेट करत ठेवलं आहे आणि काजू पेस्टसाठी इथे मी 18 ते 20 काजू घेतलेत. जर थोडा वेळ गरम पाण्यामध्ये आपण सोक करून ठेवूया थोडा वेळच आणि नंतर याची पेस्ट करून घेऊया आपण. इथे आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं ते अर्धा तास छान मॅरिनेट झालं आणि त्याला आता आपण कुकरला लावणार आहे. त्याला आधी कुकरमध्ये आपण शिजवून घेऊया आणि मग त्याला फोडणीला टाकूया. सो आता कुकरला लावून घेते मी याला. तसंच इथे वाटपासाठी कांदा भाजत ठेवला आहे. तीन तीन कांदे घेतलेत मी, उभे चिरलेत आणि ह्याचं वाटप करायच्यासाठी याला भाजत ठेवलं आहे. कांदा इथे छान भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं टाकूया. आणि हे आपलं मालवणी जे वाटप आहे ते वाटप नाही आहे, हे फक्त कांदा खोबऱ्याचं वाटप आहे. याच्यामध्ये अजिबात गरम मसाल्याचा, खडे गरम मसाला म्हणजे आपण वापर नाही करत आहे या वाटपामध्ये. सो हे वाटप आपण आता करून नीट भाजून घेऊया. आपण चिकन फोडणीला घालून घेऊया. तेल गरम करत ठेवलं आहे, कांदा टाकते मी त्याच्यात. कांदा जरा परतवून घेऊया नीट.
कांद्यामध्ये मी थोडा आलं लसूण पेस्ट टाकते. आपण ऑलरेडी चिकन शिजवताना त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलं होतं, त्याच्यामध्ये थोडं टाकते. आलं लसूण पेस्ट पण नीट भाजून घेऊया आपण आता. त्याचा जो कच्चा वास आहे तो जायला पाहिजे. त्याच्यावरच थोडी कोथिंबीर पण टाकते मी आताच फोडणीला. हळद टाकते. हळद आपण ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये टाकलेली म्हणून आता फक्त थोडी हळद टाकते. आता जास्त हळदीचा वास आणि थोडा कडवटपणा येईल त्याला. जरा याला 2 मिनटं भाजूया नीट. मग इथे चिकन आपलं शिजलं आहे. ह्याला मी 3 शिट्या काढून घेतल्या आहेत. हे मॅरिनेटेड चिकन होते. इथे काजूची पेस्ट आपली तयार आहे. मगाशी जे मी 18 ते 20 काजू जे भिजत ठेवलेले त्याची पेस्ट झाली आहे. आणि ही फक्त कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ह्याच्यामध्ये अजिबात गरम मसाला नाही आहे. कांदा आपला भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी वाटण टाकते आधी. वाटण नीट भाजून घेऊया तेलामध्ये परतवून छानपैकी. इथे वाटप आपलं भाजलं गेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी काजूची पेस्ट टाकते. नीट मिक्स करून घेऊया. एक थोडा वेळ भाजूया, दोन मिनटं त्याला एक उकळ काढूया आणि मग नंतर मसाले टाकूया याच्यामध्ये. इथे वाटण आणि काजूची पेस्ट ॲड केली होती ते नीट भाजली गेली आहे. त्याच्यामध्ये आता सावजी मसाला आहे माझ्याकडे, तो टाकते मी. आपला हँडमेड संतकृपा महिला गृह उद्योगचा मसाला आहे हा. ह्यांच्या पण हे त्याचं पॅकेट आहे छान असं. आणि आता मी हा घेतला आहे तो म्हणजे हायवेवरती बरेच जे आउटलेट असतात, इटरीज असतात किंवा काय म्हणतात Food मॉल जे असतात तिकडे ह्यांचे काउंटर्स असतात आणि मी तिथून घेतला आहे. त्यांचं तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. इथे त्यांचा ईमेल ID दिला आहे, सॉरी वेबसाईट दिली आहे, त्याच्या थ्रू तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि आम्ही याचा फक्त Saoji Masala नाही तर आम्ही पापड घेतले, त्यांची कढीपत्त्याची चटणी तर एक नंबर असते. आणि त्याचसोबत ठेचा घेतला हिरव्या मिरचीचा, गोड लोणचं घेतलं. अशा बऱ्याच गोष्टी आम्ही घेतल्या त्यांच्याकडून आणि दरवेळी घेतो. Masala नीट भाजला गेला आहे, त्याच्यामध्ये आता चिकन ॲड करते मी. चिकन पण आपलं 3 शिट्यांमध्ये मस्त शिजलं आहे. चिकनचं पाणी मी सगळं घेतलं कारण मेन त्याचा अर्क चव ती त्याच्यातच आहे. मस्त ह्याला आता एक छान उकळी काढून घेऊया. आणि याचं जे वाटण आहे किंवा जी कन्सिस्टन्सी आहे ग्रेव्हीची ती आपण बघूया ॲडजस्ट करायला लागते का, आणि त्याला छान उकळ येऊ दे, मग आपल्याला समजेल. इथे उकळायच्या आधी मी याच्यामध्ये मीठ पण टाकते. मीठ आपण ऑलरेडी शिजताना टाकलं होतं, सो थोडंच मीठ टाकलं आहे मी. त्याला चांगली एक उकळ काढून घेऊया. इथे मीठ टाकून त्याची आणि काहीच मला एक्स्ट्रा ॲड करावं नाही लागलं ह्याच्यामध्ये, वाटप नाही, काजूची पेस्ट नाही, पाणी नाही. त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झाली आहे. आणि छान असं 5 मिनटं उकळलं आहे आणि अशा प्रकारे आपलं Saoji chicken रेडी आहे.